नमस्कार, मी अश्विनी सचिन जाधव, प्रभाग क्रमांक 10 क ची उमेदवार शिवसेनेची. आज जो काही प्रकार झाला त्याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. जेव्हा माझ्या मोबाईलवरती मी न्यूज मला पाठवली तेव्हा मी ते सगळं बघितलं, पण असला काहीही प्रकार आमच्याकडून घडलेला नाहीये. आमचं जाधव कुटुंबीय हे सुसंस्कृत सुशिक्षित कुटुंब आहे. आम्ही अध्यात्माला मानणारी लोक आहे, अंधश्रद्धेला मानणारी लोक नाहीये. आणि एक तो आमचा एक रोज जाण्या येण्याचा रस्ता आहे तो आमचा, आणि तेवढंच फुटेज तुम्ही CCTV मध्ये घेताय आणि त्याला काहीतरी वेगळं वळण देताय, हे एकदम चुकीचं आहे. आणि कुठल्याही स्त्रीचा चेहरा असा CCTV मध्ये घेऊन जर का तुम्ही तो न्यूजवाल्यांना देऊन त्याची न्यूज जर का बनवत असाल ना, तर हा एकदम निंदनीय प्रकार आहे. आणि हा प्रकार कधी घडतो? जेव्हा विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकते तेव्हाच हा प्रकार घडतो. आणि कुठल्याही स्त्रीच्या बाबतीत इतक्या खालच्या थराला जाऊन जर का तुम्ही राजकारण करत असाल तर ते राजकारण कधीच सफल होणार नाही.
समोरचा प्रतिस्पर्धी उमेदवार हा भाजपचा आहे, त्याच्या वतीने हा आरोप करण्यात आलेला आहे की शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांनी त्या संपर्क कार्यालयाच्या आवारामध्ये लिंबू वगैरे फेकण्यात आले.
हां हां,
म्हणजे याबाबत तुम्ही काय सांगाल?
तो प्रकार आम्ही केलेलाच नाहीये ना काही. आजकाल टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली की तुम्ही काही करू शकता. आणि तुम्ही जर का तिथं बघितलं तर तिथं ते असं एकदम काळं झालेलं लिंबू वगैरे हे सगळे प्रकार आहेत तिथं. तिथं थांबून मी ते करणार आहे का सगळ्या गोष्टी? आणि सुशिक्षित लोक असे प्रकार नाही करणार काहीच.
या संदर्भात मग तुम्ही काही कायदेशीर कारवाई पुढे करणार काय?
हो, करणार ना, 100% करणार. की एका स्त्रीबद्दल जर का तुम्ही इतक्या खालच्या थराला जाऊन राजकारण केलं तर ह्याची चौकशी आम्ही 100% लावणार. आणि ज्या व्यक्तींनी माझ्यावरती आरोप केले त्यांची पण थोडीशी मागची पार्श्वभूमी सगळ्यांनी चेक करून पाहावी असं मला वाटतं.
प्रभाग क्रमांक 10 मधल्या मतदारांना काय आव्हान कराल या संपूर्ण प्रकरणानंतर?
प्रभाग क्रमांक 10 मधल्या मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की 5 वर्षामध्ये आम्ही असला कुठलाही प्रकार केलेला नाही. आम्ही फक्त प्रभागाचा विकास करणं हे एकच, 10 नंबरच्या प्रभागाचा विकास करणं हे एकच आमच्या नवरा बायकोचं ध्येय आहे. आणि ती ध्येयपूर्ती आम्ही म्हणजे भरपूर केलेली आहे विकासाची. तर इथून पुढे प्रभाग क्रमांक 10 मधल्या नागरिकांनी आम्हाला असंच साथ द्यावी आणि आम्हाला भरघोस मतं द्यावी, हीच मी त्यांना एक प्रार्थना करते आणि विनंती करते. धन्यवाद.